श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं, गुरुभक्तांचं आणि सर्व सज्जनांचं मी आपल्या Chetana Pravah या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करते. काल आपण आपल्या चॅनलवरती स्वामी मी काय करू या सिरीजचा भाग दुसऱ्याचा पार्ट वन अपलोड केलेला आहे. तर आज त्याच भाग दुसऱ्याचा पार्ट टू आज आपण बनवत आहोत. तर या भागामध्ये धनप्राप्तीच्या संदर्भात, आर्थिक समस्येच्या संदर्भात, पारिवारिक समस्येच्या संदर्भामध्ये आणि कर्जमुक्तीच्या संदर्भात आणखी इतर आपल्याला काही आध्यात्मिक प्रश्न आलेले आहेत, काही सामाजिक प्रश्न आलेले आहेत, काही शिक्षणाच्या बाबतीत प्रश्न आलेले आहेत. त्या सर्व प्रश्नांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे सर्व प्रश्न आपण या भागामध्ये घेतलेले आहेत. तर हा एपिसोड सर्वांनी आवर्जून पहा, कारण या भागामध्ये सर्वांच्या प्रश्नाची उत्तरे याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर चला तर मग वळूया आपण स्वामी मी काय करू या सिरीजच्या पार्ट टू कडे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर सर्वात प्रथम आपल्याला कालच्या भा काल सिरीज कालच्या सिरीजमध्ये जे आपण प्रश्न घेणार होतो त्यातील काही उर्वरित प्रश्न शिल्लक राहिले होते, तर त्याच प्रश्नापासून आपण आता सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे अनिकेत मोरे दादांचा. आपल्याला तीन वर्षापासून दोन्ही किडनी त्यांच्या फेल आहेत, खूप त्रास होतो, तारक मंत्र नामस्मरण सेवा ते करतात तरीही रिपोर्ट चांगला येत नाही, लवकर ब बरं व्हायचं आहे त्यांना, आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू आहे, अशक्तपणामुळे सकाळी सेवा करू शकत नाहीत पण संध्याकाळी ते आवर्जून सेवा करतात असं त्यांनी सांगितलेलं. तर त्यांच्यासाठी आपण काय उपाय सुचवाल?
तर सर्वात प्रथम मी आपल्या सर्व दर्शकांचं, सर्व स्वामी भक्तांचं, गुरुभक्तांचं आपल्या या उपक्रमामध्ये स्वागत करतो. हा दुसरा भाग आपण आज बनवत आहोत. दुसऱ्या भागाचा पार्ट टू आज बनवत आहोत. काल एक भाग आपण अपलोड केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता कालचे राहिलेले जे काय प्रश्न होते, खूप सारे प्रश्न होते, तर कालच्या भागात राहिलेले सर्व प्रश्न आज आपण घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला एक क्षमा मागतो की थोडं जिभेला अल्सर झालेलं असल्यामुळं मला व्यवस्थित बोलता येत नाही आहे. काही शब्द थोडे इकडे तिकडे झाले तर समजून घ्या. पण भरपूर स्वामी भक्तांचे प्रश्न आलेले असल्यामुळं त्यांना जास्त प्रतीक्षित ठेवणं योग्य नाही, म्हणून जरी व्यवस्थित बोलता येत नसलं तरी मी तशाच पद्धतीने थोडं प्रयत्न करून सर्व उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे. तर थोडं समजून घ्या, जे काय म्हणजे बोलण्यात थोडं हे अस्पष्टता येईल म्हणजे ते थोडं सर्वांनी समजून घ्या अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि कोणालाही प्रत्यक्ष ठेवणं चांगलं नाही आणि त्यातल्या त्यात आपल्या स्वामी भक्तांना तर नाही, त्यामुळं आपण आता हे सुरू करत आहोत. तर पहिला प्रश्न जो आलेला आहे आपल्याकडं अनिकेत दादांचा, भाऊंचा, तर त्यांना मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे की पाण्याचं प्रमाण जे आहे ते योग्य एक ठरवून पाण्याचं प्रमाण घ्या, कारण किडनीचे किडनीचं जी समस्या असते त्या समस्येमध्ये जास्त पाणी चालत नाही किंवा अत्यंत कमी पाणीसुद्धा चालत नाही. एक पाण्याचं प्रमाण ठरवून घ्यावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, त्या आळणी जेवण तर करतच आहेत, अत्यंत सुंदर गोष्ट आहे ही. तर सर्वांना एक मला सांगायचं आहे की आपल्या स्वामी भक्तामध्ये जर किडनीचा त्रास कोणाला असेल तर पहिल्यांदा तुम्ही मीठ सोडून द्या, तेलकट खाणं सोडून द्या, बाहेरचे चटपटीचे जे पदार्थ असतात ते खाणं बंद करा पूर्णपणे.
आणि तुम्हाला उपायाच्या ह्याच्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस किडनीचा त्रास सुरू होतो त्या पहिल्या स्टेजमध्ये जर आपण काही उपाय केले तर ते तिथंच कंट्रोलमध्ये येतं ते.
हं.
मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला पुनर्नवाची भाजी खायची आहे किंवा पुनर्नवाचा काढा घ्यायचा आहे किंवा पुनर्नवा स्वरस स्वरस जे असतं किंवा पुनर्नवाचा आपण रस काढा काढून ते घेऊ शकतो आपण.
हं. हं.
तर ते घ्यायचं आपल्याला, पुनर्नवाचा रस घ्यायचा आपल्याला. आणि त्यातल्या त्यात सर्वात अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आपल्या अनिकेत भाऊंना मला हे सांगायचं आहे की ते जे उपचार घेत आहेत आयुर्वेदिक, अत्यंत सुंदर आहे ते. आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेणं कधीही लाभदायक असतं. तर अनिकेत भाऊ ज्या डॉक्टरकडून ट्रीटमेंट घेत आहेत त्यांच्याशी थोडं सल्लामसलत करून गोक्षरादी चूर्ण, गोक्षरादी काढा किंवा टॅबलेट जरी टॅबलेटसुद्धा उपलब्ध आहेत, त्याचे टॅबलेट घेऊ शकता.
हं.
आणि किडनीची ज्यांना थोडीफार समस्या असेल इतर स्वामी भक्तांनासुद्धा ते सुद्धा गोक्षूर जर चूर्ण त्यांनी पाण्यातून घेतलं तर किडनीच्या सर्व समस्या दूर होऊन जातात. गोक्षूर घेतल्यामुळे काय होतं की आपल्या किडनीची जी सूज आहे ती सूज नियंत्रणात येते. जे मध्ये आतमध्ये जे इन्फेक्शन झालेलं असतं, इन्फेक्शन वाढत असतं ते ते इन्फेक्शन कमी करतं, ते सूज कमी करतं आणि मूत्रमार्गातले सर्व अडथळे दूर होतात आणि हळूहळू इन्फेक्शन कमी होऊन पूर्वस्थिती येते हळू.
हं.
तर हा उपाय करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला डाळी ज्या आहेत त्या डाळींचं त्याग करायचं आपल्याला, म्हणजे सोडून द्यायचे, खायचं नाही डाळी कुठलेही.
हं.
आणि कारण प्रथिन असतात त्याच्यामध्ये, प्रथिन अजिबात चालत नाहीत किडनी ज्यांना किडनीचं हो प्रथिनं अजिबात चालत नाही त्यांना, तर प्रथिनाचं पूर्णपणे आपल्याला त्याग करायचं आहे.
किडनीचा त्रास ज्यांना आहे त्यांना प्रथिने अजिबात चालत नाही.
प्रथिनं घ्यायचे असतात पण त्याचं एक गणित असतं, वैद्यकीय गणित आहे. आपल्या शरीराच्या प्रत्येक किलोग्राम मागं, शरीराच्या वजनाच्या प्रत्येक किलोग्राम मागं झिरो पॉईंट सहा ते झिरो पॉईंट आठ असं त्याचं कॅल्क्युलेशन असतं. आणि त्या पद्धतीनं आपलं वजन किती भरतं शरीराचं त्याप्रमाणे प्रथिने किती घ्यायचे दिवसभरातून आपण हे ठरव ठरवलं जातं,
म्हणजे की अनिकेत दादांनी त्यांच्या डॉक्टरांना विचारून त्यांना त्यांच्याकडून काहीतरी सल्ला वगैरे घेऊन ते प्रथिने किती प्रमाणात घ्यायचे हे ठरवूनच त्यांनी ते घ्यायला हवं.
ठरवून घ्यायचं. कारण आपण जर असं डाळी घेऊन खाल्ल्या कुठल्या, प्रथिने जर जास्त गेले तर त्याच्यातून आपल्या किडनीवरती लोड येतो आणि त्रास वाढायला लागतो आपला. त्यामुळं हे सर्व गोष्टी एकदम पूर्णपणे एकदम म्हणजे नियंत्रणात असणं गरजेचं आहे पूर्ण.
तर फळभाज्यामध्ये अनिकेत भाऊंनी काय काय घ्यायला पाहिजे?
फळभाज्यामध्ये ते गाजर खाऊ शकतात. परत अत्यंत सुंदर म्हणजे लाभदायक दुधी, दुधी भोपळा जो असतो आपला, त्या दुधी भोपळ्याचं सेवन ते करू शकतात. कारण दुधी भोपळ्यामुळे बरेच असे आजार दूर होतात आणि दुधी भोपळा किडनी आजार असणाऱ्यासाठी एकदम खास चांगलं हे आहे, आहार आहे. तर ते घेऊ शकतात. दुधीची भाजी खाऊ शकतात, दुधीचा शिरा बनवून खाऊ शकतात, दुधीचं जे काय आपल्याला करता येतं ते करू शकतात ते दुधीच्या ह्याच्यामध्ये. आणि फळामध्ये जर सांगायचं म्हटलं सफरचंद, मोसंबी, पपई वगैरे खाऊ शकतात. आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे, जो व्यक्ती दररोज एक सकाळी सफरचंद खातो रिकाम्या पोटी आणि अर्धा तास एक तास काही खात नाही नंतर, त्या व्यक्तीला कसलेही आजार कधीही जडत नाही. आणि डॉक्टरपासून त्याची सुटकाच होऊन जाते, डॉक्टरकडे आयुष्यभर जाण्याची गरज पडत नाही. हे गोष्ट लक्षात घ्या. ज्यांना शक्य असेल ते त्यांनी दररोज एक सफरचंद सकाळी रिकाम्या पोटी खायचं आणि एक तासभर नंतर काय खायचं नाही, एवढंच करायचं आपण. डॉक्टरपासून आपली सुटका कायमची, स्वस्थ आरोग्य एकदम सुंदर. तर अनिकेत भाऊ, तुम्ही सफरचंद खाऊ शकता, मोसंबी खाऊ शकता, पपई खाऊ शकता, तुम्ही गाजर खाऊ शकता. आणि डाळी ज्या आहेत त्या डाळीचं प्रमाण ठरवून घ्या. तुमच्या शरीरात जेवढं वजन असेल त्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन करून ज्या डॉक्टरकडून तुम्ही ट्रीटमेंट घेतात त्यांच्याकडून हे हे करून घेऊ शकता तुम्ही. आणि सगळ्यात तर रामबाण उपायाकडे आपण वळूया आता. किडनी अगदी हाताबाहेर गेलेली असू द्या, म्हणजे डॉक्टरने सुद्धा हात वरती केलेले आहेत, आता काहीच होऊ शकत नाही, पूर्ण संपलेलं सगळं. अशा कंडिशनमध्ये सुद्धा अशा अनेक पेशंटना लाभ झालेला आहे. असा एक रामबाण उपाय आहे. कितीही भयंकर किडनीची समस्या असू दे किंवा कितीही कंट्रोलच्या बाहेर गेलेली गोष्ट असू दे, नियंत्रणाच्या बाहेर गेलेली गोष्ट असू दे, त्याला पूर्ववत करता येतं परत. तुम्हाला काय करायचं, एकदम साधं सिंपल उपाय आहे. काय, आपल्या शेतामध्ये जो मका असतो, म्हणजे जे आपण मका खातो भाजून वगैरे, तो मका, त्या मक्याचं कणीस आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सालटे काढल्यानंतर आतमध्ये जे केळा केसासारखं निघतं, जटा निघतात त्याच्या केसासारख्या असतात, त्या जटा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
जटा
हिरव्या कणसाच्या, वाळलेल्या नाही, हिरव्या कणसाच्या जटा आपल्याला त्या आतून काढून घ्यायच्या, ती सगळी केसं त्याची तंतू जे असतात त्याची ते सर्व काढून घ्यायचे आपल्याला.
हम्म
आणि त्याला थोडे छोटे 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 तुकडे करून ते जेवढं म्हणजे अर्धा किलो जर असेल तर दोन किलो पाणी घ्यायचं आपल्याला, म्हणजे दोन लिटर पाणी घ्यायचं आपल्याला.
म्हणजे जटाच्या चार पटीने पाणी आपल्याला घ्यायचं.
हा चार पटीनं पाणी घ्यायचं. शंभर ग्राम जर असेल तर चारशे ग्राम पाणी घ्यायचं आपल्याला. त्या पद्धतीनं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याला आपण मंद आचेवरती उकळायला ठेवायचं आहे. ते जटा आतमध्ये ते केस जे तंतू आहेत मक्काचे ते आतमध्ये टाकून आपल्याला उकळत ठेवायचं त्याला, आणि त्याला तोपर्यंत उकळत ठेवायचं आहे एकदम मंद आचेवरती, जोपर्यंत ते पाणी अर्धं होत नाही पूर्णपणे. आणि ते अर्धं झालेलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं, गाळून घ्यायचं आहे आणि थंड एखाद्या जागेत ठेवून द्यायचं आपल्याला व्यवस्थित. आणि ज्यावेळेस ते पिण्याच्या लायक होईल, पिण्यासारखं होईल, सामान्य स्थितीला येईल ते, त्यावेळेस ते आपल्याला दिवसभर पिण्याच्या पाण्यामध्ये तेच घ्यायचं आपल्याला पाणी, दुसरं कुठलंही वापरायचं.
दुसरं कुठलं पाणी न वापरता तेच पाणी आपण रेग्युलर वापरू शकतो.
तर एवढा एक छोटासा उपाय आहे हा, इतका रामबाण आणि इतका एकदम जबरदस्त लाभदायक उपाय आहे. इतका म्हणजे रिझल्ट असे असे रिझल्ट घेऊन येतो की एकदम कंट्रोलच्या बाहेर गेलेल्या गोष्टीसुद्धा पूर्ववत व्हायला सुरुवात. किडनीची कसलीही समस्या असू दे, कसलीही, अगदी कसलीही, त्यामुळे तुम्ही एकदम निश्चिंत राहा आणि हा मक्काचा उपाय उपाय जो आहे हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. आणि आपल्या स्वामी भक्तामध्ये जेवढे लोक असतील त्या सर्वांना माझं सांगणं आहे की तुम्ही किडनीची जर समस्या असेल तर हा उपाय करायला सुरुवात करा. तुम्हाला झटक्याने रिझल्ट भेटायला सुरुवात होते. कुठेही पैसा घालण्याची गरज नाही, ऑपरेशन करण्याची गरज नाही, आपल्या पोटाला औषधाचं गोदाम बनवण्याची गरज नाही. आपल्या कष्टाची कमाई आहे, आपल्या घरात ठेवा. दुसऱ्याचे गल्ले आपल्याला भरायचे नाही, दुसऱ्याचे खिसे आपल्याला भरायचे नाही त्याच्यात. आणि तो पैसा जातो कुठं, भारतातही राहत नाही, तो बाहेर जातो. तर ह्या गोष्टीपासून आपल्याला सावध राहायचं आहे आणि अशा समस्येमध्ये पहिल्यांदा हा उपाय करायचा. किडनीची जर कुणालाही समस्या असेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अनिकेत भाऊंना जाता जाता एक गोष्ट मला अशी सांगावी वाटते की ह्या कंडिशनमध्ये जी ती स्वामी सेवा करत आहेत त्यामुळं माझं हृदय एकदम असं म्हणजे त्यांच्यासाठी हे होत आहे.
भरून आलं.
हृदयापासून मी खरंच तुमच्या चरणावरती प्रणाम करतो. तुमच्यासारखे स्वामी भक्त खरंच भेटणं म्हणजे अशक्य गोष्ट आहे. थोड्याच दिवसात तुम्हाला स्वामी कृपेची अनुभूती यायला सुरुवात होईल आणि त्यावेळेस स्वामी तुमच्यावरती काय कृपा करतात ते सर्वच भक्तांना दिसून येईल. स्वामींची कृपा काय असते हे सर्वांनाच लक्षात येईल. तर एवढं मी अनिकेत भाऊंना सांगू शकतो. आणि जाता जाता एक गोष्ट सांगेन, मी कधीही आम्हाला प्रश्न पाठवू शकता, तुम्हाला कधीही आम्हाला काही विचारावं वाटलं तर तुम्ही कधीही विचारू शकता. तुमच्यासारख्या स्वामी भक्तासाठी आम्ही चोवीस तास तत्पर आहोत. तर तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही आम्हाला प्रश्न पाठवू शकता, बोलू शकता. वैचारिक काय सहयोग आमच्याकडून हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. पुढचा प्रश्न आपण घेऊ शकतो.
तर मग आज आपण काल ज्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की सर्व स्वामी भक्तांना आपण चार बोनस म्हणून चार उपाय सांगणार आहोत धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी जे उपाय आपण सांगायचं ठरवलं होतं, तर त्या उपायापासूनच आपण आता सुरुवात करूया.
चालेल. तर आपण जे बोनस म्हणून काल जे सांगायचं आपण ठरवलं होतं की बाबा चार असे रामबाण उपाय सांगू आपण की ज्याच्यामुळं लक्ष्मी प्राप्ती पण होईल, घरामध्ये पैसा टिकून राहील, व्यवसायामध्ये भरभराट होईल. तर ते चार उपाय आपण आपल्या सर्व दर्शकांना, स्वामी भक्तांना सांगूयात. तर त्याच्यातला पहिला उपाय अत्यंत प्रभावी आणि रामबाण उपाय.